नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वृक्षारोपण हेच खरे पर्यावरण रक्षण. जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम पार. जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशानं वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात संघाचे पदाधिकारी व पत्रकारांनी सामील होत वृक्षारोपण करून समाजाला हरित संदेश दिला. जत शहरातील पत्रकार नगर व एस टी कॉलनी परिसरात आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यामध्ये मुख्यतः छायादार व फळझाडांचा समावेश होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वृक्षारोपण करताना वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये संघाचे अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, दैनिक पुढारी प्रतिनिधी विश्वनाथ तळसंगी व सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत सोनवणे, मोहन माने पाटील यांच्यासह पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी सांगितले की पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण हे आवश्यक आहे. प्रत्येकानं किमान एक झाड लावून त्याचं संगोपन करावे ही काळाची गरज आहे. वृक्षारोपणानंतर उपस्थितांनी लावलेल्या झाडांची काळजी घेण्याची जबाबदारीही स्वीकारली. यामुळे फक्त कार्यक्रमापुरते मर्यादित न राहता वृक्षारोपणाचा हा उपक्रम दीर्घकालीन प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. हा उपक्रम समाजात पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास उपयुक्त ठरल्याचं प्रतिपादन यावेळी बोलताना केले.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज जत तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जत तालुक्याच्या वतीनं आज आपण पत्रकार नगरमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले जत शहरातील युवा नेते माननीय श्रीकांतदादा सोनवणे, जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय मोहनराव माने पाटील, आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जत तालुक्याचे उपाध्यक्ष माननीय प्रकाश कर्णेकर, तसेच सचिव असलेले माननीय विश्वनाथ तळसंगी, संजय कोटगोंड, नजीरबाई चट्टर्गी यांच्यासह अनेक पत्रकार यावेळी खास करून उपस्थित आहेत. जागतिक पर्यावरण दिन आपण दरवर्षी साजरा करतो, मात्र पत्रकार संघटनेच्या वतीनं आज आपण या ठिकाणी पत्रकार वृक्षारोपण आपण या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक सोळा रोजी जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा सुरू होणार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं वृक्षारोपण करणार आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये रोपं आणि झाडं लावली पाहिजे, त्याशिवाय या तालुक्याचं संरक्षण होणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त जर आपण सर्वांनी मिळून झाडे लावलो तर या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडेल आणि याचा फायदा निश्चितपणे शेतकऱ्याला होईल, सर्वसामान्य माणसाला होईल, पाण्याची पातळी वाढेल. यासाठी ही पत्रकार संघटना गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षे आम्ही पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतो आहेत. वृक्षारोपण असेल, वेगवेगळे सामाजिक कार्य असेल, जत तालुक्यामध्ये तीन ते चार वर्षापूर्वी जो या ठिकाणी वेगवेगळे इन्सिडन्स या तालुक्यामध्ये घडले त्या ठिकाणी सुद्धा ही पत्रकार संघटना हिरिरीने भाग घेतली होती. त्यामध्ये कोरोनासारख्या महामारीमध्ये माडग्याळ असेल, उटगी असेल, जत असेल या ठिकाणी ही पत्रकार संघटना प्रत्येक ठिकाणी गावगाड्यापर्यंत पोचून अनेकांना आपण मदत केलेली आहे. इथून पुढं सुद्धा या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आपण जत शहरासह तालुक्यातील गावगाड्यापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं काम करू, एवढीच मी आज या निमित्तानं ग्वाही देतो. धन्यवाद.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतो. मी सर्वप्रथम डिजिटल मीडिया पत्रकार संघटना आणि जत फ्रेंड सर्कलच्या वतीने तमाम भारतीयांना जागतिक संवर्धन दिनाच्या शुभेच्छा देतो. आज आपण बघितलं, कोरोनाच्या महामारीच्या काळात ऑक्सिजनच्या अभावी काही मुंबईवरून पेशंट आले होते, ते ग्रामीण भागात यायचे, जेणेकरून तिथं ऑक्सिजनचा तुटवडा असायचा. याचा आपण गांभीर्य लक्षात घेता प्रत्येकाने दोन झाडे लावणे हे अनिवार्य अनिवार्य करू आणि येणाऱ्या काळात जत दुष्काळी तालुका जो मानला जातो तो दुष्काळी भयमुक्त करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करू. मी सर्व जतकरांना आव्हान करतो की येणाऱ्या काळात जर कोणाला झाडांची लागवण, वृक्षाची लागवण करायची असेल तर पत्रकार संघटना असेल, जत फ्रेंड सर्कलच्या वतीनं आम्ही पन्नास शंभर झाडांची त्या ठिकाणी त्यांना व्यवस्था मोफत, अगदी मोफत करून देऊ, जेणेकरून प्रत्येकाने दोन झाडे जर लावली, झाडे लावणं महत्त्वाचं नसून त्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर ऑक्सिजन हा फक्त माणसालाच गरजेचा नसून पशु, पक्षी, प्राणी यांना सुद्धा गरजेचा येतो, अत्यावश्यक असल्यामुळे आता काय पशु पक्षी झाडं लावू शकत नाहीत, त्यांच्यासुद्धा ऑक्सिजनची आणि पर्यावरणाची आपण सेवा करू. मी जत फ्रेंड सर्कलच्या वतीने पुन्हा एकदा पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो. गेल्या बऱ्याच काही वर्षापासून वृक्षांची, रोपांची लागवड करत आहे. जत अल्लामादेवी प्रतिष्ठान मंदिराच्या परिसरामध्ये मोहन माने पाटील असतील, आमचे मनोहरजी पवार साहेब असतील आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष असतील, अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, यांच्या संघटनेच्या वतीनेही त्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणचं कार्यक्रम हाती घेतला होता. अगदी छानरित्या ते वृक्षारोपण तिथं लागू झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आम्ही अंबाबाई परिसर असेल त्या तेथील अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या समवेत देखील तिथं वृक्षारोपणचा कार्यक्रम हातात घेतला होता. मी सर्व जतकर बांधवांना विनंती करतो, जर आपण झाडे नाही लावली तर आपल्या भागात पाऊस होणार नाही आणि आपण मोठ्या प्रमाणात जर झाडं लावली तर आपणाला फळ, सावली, त्यानंतर जर पाऊस पडला तर तो पाऊस झाडांच्या मुळाच्या आधारे खोलवर पाणी जमिनीत जाऊन आसपासच्या शेतकऱ्याच्या शेताला, विहिरीला किंवा बोरवेलला पाणी लागू शकतं. असे अनेक फायदे झाडांचे आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण सर्वांनी प्रत्येकाने झाडे लावावी आणि जोपासावी आणि आपण आपलं जत शहर आणि जत तालुका सुफलाम सु सुफलाम करू आणि या दिशेने आपण वाटचाल करू.
नमस्कार, मी मोहन माने पाटील. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्व सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. टी व्ही I मीडियाच्या माध्यमातून मीडिया न्यूज आणि मीडिया पत्रकार यांच्या वतीनं आज या ठिकाणी वृक्षारोपण होतं आहे. यानिमित्त मनोहरजी कोकळे साहेब असतील, प्रकाश करगणीकर साहेब असतील, तळसिंगी साहेब आहेत, युवा नेते श्रीकांतदादा असतील आणि सर्व मित्र पत्रकार मित्र असतील बांधव, या ठिकाणी त्यांनी मोठ्या उत्साहामध्ये आज वृक्षारोपण केलेलं आहे. आणि सर्व सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाला गरज आहे, ऑक्सिजनची गरज आहे. मी कोरोना काळामध्ये अनुभवलेला आहे, म्हणजे मी देखील ॲडमिट होतो कोरोना काळामध्ये. कोरोनाचा अनुभव प्रत्यक्ष मी घेतलेला आहे. आठ दहा दिवस ऑक्सिजन मला लावलं होतं. ही लोकांना गरज आहे की ऑक्सिजनची गरज आहे. त्यासाठी आपण सर्वांना विनंती आहे की निस प्रत्येकाने किमान एक झाड तरी लावावं. शाळा नंबर एकचं व्यवस्थापन समितीचा माजी अध्यक्ष म्हणताना काम करत असताना शाळेमध्ये आपण चांगल्या प्रकारे वृक्षारोपण केलं आहे. इतर शाळेने देखील त्या चांगल्या प्रकारे वृक्षारोपण करण्यासाठी सोळा जूनला आपण मोठ्या संख्येनं मदत करूया आणि शाळा भरती सोळा तारखेला सोळा जूनला आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये प्रबोधन करून सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आवाहन करूया की तालुक्यामध्ये दुष्काळमुक्त करण्यासाठी आपण पाऊस पडण्यासाठी हा निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाची गरज आहे आणि हे सर्व आपण प्रबोधन करूया. आपण सर्वजण एकत्र येऊन मोठ्या उत्साहात आनंदामध्ये या पुढच्या काळात देखील वृक्षारोपण करूया आणि त्याचं संवर्धन करूया. हीच यानिमित्त आपल्या.
पर्यावरण दिनाच्या आज सर्वांना शुभेच्छा देतोय. आज डिजिटल डिजिटल मीडिया अंतर्गत झाडे लावा झाडे जगवा या रूपानं आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. समा भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी प्रत्येक माणसाने आपल्या घरासमोर असू दे, शेतात असू दे, ज्या ठिकाणी शासकीय जागा असेल, मोकळ्या जागा असेल, त्या ठिकाणी एखादं झाड लावून त्याचं संवर्धन करावं असं सर्वांना आपण डिजिटल मीडियाच्या वतीनं आवाहन करतोय आणि सर्वांना प पुन्हा एकदा पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.